रजिस्ट्रेशनची लास्ट डेट आहे ती 31 ऑक्टोबर 2025 होती. होती म्हणजे म्हाडाने या डेट्समध्ये चेंजेस केलेले आहेत. हे जे डेट आहे त्या एक्सटेंड झालेले आहेत. 2025मध्ये घराचा ओनर झाला की नाही झाला, हे जी डेट आहे ती 11 डिसेंबर 2025 आहे. पेमेंट जे आहे ते लास्ट डेटच्या अगोदर एक दिवस ते 2 दिवस करा, म्हणजे काय होईल, तुमची जी पेमेंट अमाऊंट आहे ती अडकून राहणार नाही.
तर नमस्कार मित्रांनो, मी निलेश आणि आज मी तुमच्यासाठी एक गुड न्यूज घेऊन आलेला आहे म्हाडा मंडळाकडून. ती गुड न्यूज काय असणार आहे आणि त्याच्यामध्ये एक ट्विस्ट असणार आहे की ती गुड न्यूज जी आहे ती काही लोकांसाठीच गुड न्यूज असणार आहे आणि काही लोकांसाठी जी असणार आहे ती बॅड न्यूज असणार आहे. तीच आपण आता ऑनलाईनच्या माध्यमातून पाहूया. गुड न्यूज काय असणार आहे, बऱ्याच लोकांसाठी त्याचे फायदे असणार आहेत आणि बऱ्याच लोकांसाठी त्याचे तोटे असणार आहेत. तर तेच आपण सविस्तर जाणून घेऊया. अगोदर आपण पाहूया नक्की चेंजेस काय केलेत म्हाडाने, अगोदर काय होतं आणि आता काय केले. तर हे जे पोर्टल आहे ते ओपन होते तोपर्यंत आपण अगोदर पाहूया जे डेट्स होत्या त्या मित्रांनो व्यवस्थित लक्षात आहे. इथे मित्रांनो तुम्ही पाहू शकता रजिस्ट्रेशन स्टार्ट झालोय 11 सप्टेंबर 2025 ला. ते जे आहे ते सेम राहणार आहे. रजिस्ट्रेशनची लास्ट डेट आहे ती 31 ऑक्टोबर 2025 होती. होती म्हणजे म्हाडाने या डेट्समध्ये चेंजेस केलेले आहेत. हे जे डेट आहे ते एक्सटेंड झालेले आहेत, पण किती तारखेपर्यंत एक्सटेंड झाले सो मित्रांनो तेच आपण पाहूया. नक्की चेंजेस काय केलेत, त्यानंतर मी तुम्हाला सांगतो कुणाचे फायदा होणार आहे या चेंजेसमुळे आणि कुणाचा तोटा होणार आहे ते आपण सविस्तर जाणून घेऊया. मित्रांनो तुम्ही पाहू शकता इथे जे ॲडव्हर्टाईज आहे ते ॲडव्हर्टाईज आपली ओपन झालेली आहे. इथे तुम्ही पाहू शकता ऑनलाईन रक्कम स्वीकृत सुरुवात जे दिनांक होता ते 11 तारखेपासूनच झाले होते. सोडतीचा ऑनलाईन अर्ज सादर करण्याची शेवटची तारीख व वेळ 31/10/2025 होती. अंतिम तारीख जी होती ती 31 तारीख होती, पण म्हाडाने आता चेंजेस करून त्या ज्या डेट आहेत त्या एक्सटेंड केलेल्या आहेत, त्या आपण पुढे पाहणार आहोत. आणि म्हाडा हे पोर्टल जे आहे ते ऑनलाईन चालू आहे. तुम्ही पाहू शकता इथे जे आहे ते ऑनलाईन आहे, पण येथे तुम्हाला चेंजेस दिसत नाही. तर नक्की चेंजेस कुठं करतंय तुम्हीही पाहू शकता आणि मीही तुम्हाला दाखवणार आहे. सो मित्रांनो बँकेकडून जे पेमेंट घेणार होती म्हाडा 1/11/2025 पर्यंत घेणार होते. यादी प्रसिद्ध जी करणार होते ते 11/11 करणार होते. सोडती स्वीकार अर्जाची अंतिम यादी प्रसिद्ध 17 तारखेला होणार होती. सोडतीचा दिनांक होता तो 21/11/2025 रोजी सोडत जी होती ती होणार होती, पण आता यामध्ये चेंजेस झालेले आहेत. मी परत परत सांगत आहे चेंजेस नक्की काय आहेत तेच आपण पुढे पाहूया. प्रोसीड यावरती क्लिक करा, तुम्ही पाहू शकता तुमच्या मोबाईलवरती, लॅपटॉपवरती, आणि मी तुम्हाला सांगतो ज्यांच्याकडे ही सोय अवेलेबल नसेल. सो तुम्ही आता इथे चेक करायचं आहे. इथे तुम्हाला दिसत असेल ॲप्लिकेशन 11 सप्टेंबर 2025 रोजी चालू झालेले आहेत आणि एंड आहे 20 नोव्हेंबर 2025 ला होणार आहे.
अगोदर काय होतं, 31 ऑक्टोबर होतं, आत्ता आहे ते 20ला होणार आहे. म्हणजेच आपली जी डेट आहे ते 20 दिवस वाढलेले आहेत. तुम्हाला तुमच्यासाठी गुड न्यूज आहे, पण काही लोकांसाठी बॅड न्यूज आहे, ते आपण पुढे जाणून घेऊया. बॅड न्यूज का म्हणतोय मी, काही लोकांसाठी का ही बातमी जी आहे ती दुःखद आहे. सो पेमेंट पण तुम्ही पाहू शकता, इथं सेम चेंजेस झालेले आहेत. आणि डिटेलमध्ये पाहिजे असेल ड्रॉ डेट वगैरे तर इम्पॉर्टंट डेट या टॅबवरती क्लिक करा. या टॅबवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला दिसेल ही जी डेट आहे ती सेम आहे, स्टार्टिंगची पेमेंटची सेम आहे. ॲप्लिकेशन डेट चेंज झालेले आहे 20 नोव्हेंबर 2025 11 वाजून 59 मिनिटापर्यंत, म्हणजेच 12 वाजेपर्यंत चालू असणार आहे. ऑनलाईन पेमेंट ही सेम 20 नोव्हेंबर 2025 रोजीपर्यंत चालू असणार आहे. RTGS 21 November 2025 15 वाजून 59 म्हणजे 4 वाजेपर्यंत चालू असणार आहे. ड्राफ्ट ॲप्लिकेशन जे आहे ते 4 डिसेंबर 2025 रोजी ड्राफ्ट होणार आहे तुमचे. फायनल ॲप्लिकेशन पब्लिश जे आहे ते तुमचं 8 डिसेंबरला होणार आहे. आणि लॉटरीचा जो ड्रॉ असणार आहे म्हणजे तुम्ही ज्या दिवशी तुम्हाला समजणार आहे की तुम्ही 2025मध्ये घराचा ओनर झालात की नाही झाला, हे जी डेट आहे ती 11 डिसेंबर 2025 आहे. सो रिफंड आहे ते 15 डिसेंबरपासून चालू होणार आहे. म्हणजे मित्रांनो तुम्ही पाहू शकता 4 दिवसामध्ये तुम्हाला रिफंड प्रोसेस चालू होणार आहे. म्हणजे 20 डिसेंबरपर्यंत तुमच्या अकाउंटमध्ये तुम्ही जर विन नाही झाला तर तुमचे जे 20,000 आहेत, 30,000 आहे, ते पेमेंट जे तुम्ही केलेलं आहे फॉर्मसोबत ती पूर्ण अमाऊंट तुम्हाला मिळणार आहे. सो मित्रांनो तुमच्याकडे वेळ आहे, ॲप्लिकेशन करा. आता अजून 20 दिवस वाढले, जर कोणाचे डॉक्युमेंट काढायचे पेंडिंग असतील तर डॉक्युमेंट लवकरात लवकर काढा आणि ॲप्लिकेशन करा. मे बी डेट्स आहेत त्या परत एकदा चेंज होऊ शकते तो अशी शक्यता आहे. MHADA 1-2 वेळेस एक्सटेंड करतं, पण आपल्याला ते कन्फर्म नाही. मित्रांनो आता 20 दिवस मिळाले त्यामध्ये समाधान माना आणि तुमचे जे डॉक्युमेंट आहे ते लवकरात लवकर काढा, म्हाडासाठी ॲप्लिकेशन करा आणि 2025 मध्ये स्वतःच्या घराचा मालक व्हा. मी परत परत तुम्हाला हीच गोष्ट का सांगतोय, कारण वेळ वेस्ट घालवू नका. ही जी वेळ आहे, हा जो टाइम आहे तो परत येणार नाही. सो मित्रांनो जेवढा लवकर होता होईल तेवढं तुम्ही ॲप्लिकेशन करा, म्हणजे तुम्हाला कमी किमतीमध्ये घर भेटेल. आता जर आजकाल तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, जर तुम्ही वर्षभर थांबला तरी 4 ते 5 लाख रुपये घराच्या किंमत वाढायला लागलेत. ROI आता कमी झालाय, बँकेने ROI कमी केलाय, रेपो रेट जो आहे तो कमी झालाय. 7.20 7.5 पर्यंत तुम्हाला जो ROI भेटतोय तो भेटतोय. आता तुम्ही जर पाहिलं तर अगोदर 8-9 टक्क्यानं तुम्हाला पैसे भेटायचे बँकेकडून, तेच आता 7% भेटतात. म्हणजे 2% जरी कमी झालं तरी तुम्ही वर्षाला लाखभर रुपये सेव्ह करू शकता तुमच्या 20-25 लाख लोन आहे त्या लोन अमाऊंटवरती. सो लवकरात लवकर ॲप्लिकेशन करा, तुमच्यासाठी 20 दिवस वाढलेले आहेत.
हवं तर या स्क्रीनचा स्क्रीनशॉट काढून ठेवा.
तर मित्रांनो आता आपण पाहूया ज्या लोकांनी अगोदर अर्ज केलेत त्यांच्यासाठी काय नुकसान आहे आणि ज्या लोकांनी आता अर्ज करणार आहेत, जे लोक जे आता मुदत वाढले त्यानंतर अर्ज करणार आहेत त्यांच्यासाठी काय फायदे आहेत. म्हणजेच ज्यांनी अगोदर अर्ज केले याचा अर्थ असा नाही की त्यांचं नुकसान होणार आहे, त्यांच्यासाठी काही प्रतीक्षा वाढणार आहे, त्यांचे पैसे जे आहेत ते अडकलेले आहेत. म्हणलं तर आपण जर पहिला पॉईंट पाहिला तर पेमेंट स्थिती, ज्यांनी आधीच अर्ज पेमेंट पूर्ण केले आहे त्यांचे पैसे म्हाडाच्या खात्यात अडकले आहेत आणि ड्रॉपर्यंत वापरता येणार नाही. म्हणजे ज्यांनी 4-5 ॲप्लिकेशन केले, काही काही लोक असे असतात 20-20 ॲप्लिकेशन करतात, म्हणजे 20 ॲप्लिकेशन पर ॲप्लिकेशन 20,000 जरी कन्सिडर केलं तरी आपले 4 लाख रुपये त्या लोकांचे इन्व्हेस्टमेंट राहिलेले असणार आहे. ती जी अमाऊंट आहे ती त्यांना अजून 20 दिवस वापरता येणार नाही. आणि जे लोकांनी आतापर्यंत पेमेंट केलेलं नाही, जे लोक आता पेमेंट करणार आहेत मुदत वाढल्यानंतर 20 तारखेपर्यंत, 15-16च्या तारखेपर्यंत, त्यांच्यासाठी काय आहे, नव्या अर्जदारांनी निधी जमवण्यासाठी, लोनची व्यवस्था करण्यासाठी आणि पेमेंट नीट प्लॅन करण्यासाठी जास्त वेळ मिळाला आहे. म्हणजेच नवीन जे अर्ज करणार आहेत त्यांच्याकडे जर पैसे नसतील तर ते लोनची व्यवस्था करतील, काहीतरी जुगाड करून त्यांना वेळ मिळाला आहे. प्लॅन करण्याचं टायमिंग जे आहे ते त्यांच्यासाठी जास्त मिळालेलं आहे. ह्याचा अर्थ असा नाही की ज्यांनी अगोदर पेमेंट केले त्यांची चूक झालेली आहे. मित्रांनो, ह्यासाठी एक मी तुम्हाला ॲडवाइस देतो, पेमेंट जे आहे ते लास्ट डेटच्या अगोदर 1 दिवस ते 2 दिवस करा. म्हणजे काय होईल, तुमची जी पेमेंट अमाऊंट आहे ती अडकून राहणार नाही. म्हणजे तुम्ही ॲप्लिकेशन करून ठेवू शकता त्या साईडसाठी, पण पेमेंट जे आहे ते पेंडिंग ठेवून लास्टच्या 1 दिवस किंवा 2 दिवस अगोदर पेमेंट केलं तर, आता बघा आपली डेट होती ती 31 तारीख लास्ट होती, पण आपल्याला 29 तारखेला समजलं की म्हाडाने जी डेट आहे ती एक्सटेंड केली, म्हणजे 29, 30, 31 3 दिवस मिळाले. तसं तुम्ही अगोदर करून ठेवू शकता ॲप्लिकेशन आणि पेमेंट जे आहे ते नंतर करू शकता. डॉक्युमेंटची तयारी, तर 2 नंबरचा पॉईंट आपला असा आहे, डॉक्युमेंटची तयारी. काही जणांनी घाईत अर्ज भरल्यामुळे कागदपत्रामध्ये चुका झाल्या असल्याची शक्यता आहे. म्हणजे डॉक्युमेंट ज्यांनी अगोदर काही लोकांचे डॉक्युमेंट तयार नसते, ते 31 तारखेपर्यंत त्यांना फॉर्म भरायचा आहे म्हणून त्यांनी जसे आहे तसे डॉक्युमेंट अपलोड केले तर त्यांच्या चुका होण्याची शक्यता होती. आत्ता नवीन अर्जदारांचं काय आहे, जे लोक आत्ता करणार आहेत म्हणजे नवीन अर्जदारांना कागदपत्राचे व्यवस्थित तयार करून तपासून अर्ज करण्याची संधी मिळाली आहे. म्हणजे जर तुमच्या चुका झाल्या असेल तरी तुम्ही करेक्शन करून घेऊ शकता. अजून तुमच्याकडे 20 दिवस मिळालेले आहेत. जे लोक नवीन करतात त्यांच्यासाठी अजून 20 दिवस मिळाले, ते अजून प्रॉपर तयारी करून तुमचे जे डॉक्युमेंट आहेत ते त्या पोर्टलवरती अपलोड करू शकता. 3 नंबरचा पॉईंट आहे मानसिक अवस्था. जुन्या अर्जदारांना आत्ता वाट पाहावी लागते, ड्रॉ पुढे गेल्यामुळे थोडी चिंता. नव्या अर्जदारांमध्ये आत्मविश्वास आहे कारण त्यांना संपूर्ण प्रक्रिया समजून घेण्याचा वेळ मिळाला आहे. म्हणजे जुन्या अर्जदारांना वाट पाहावी लागणार आहे, ड्रॉ पुढे गेला, त्यांची चिंता अजून वाढली. म्हणजे जी आपली अपेक्षा असते यार 10 दिवसात ड्रॉ लागणार आहे तर आपल्याला घर मिळेल, असं होईल तसं होईल, आपण काही गोष्टी प्लॅन केलेल्या असेल त्या अजून 20 दिवस पोस्टपोन कराव्या लागल्या. नवीन लोक आहेत त्यांनीही काही गोष्टी प्लॅन केलेल्या आहेत पण त्यांच्याकडे अजून 20 दिवस मिळालेले आहेत, ते अजून वेळ मिळाल्यामुळं काही चेंजेस करू शकतात, त्यांचा आत्मविश्वास आहे तो वाढलेला आहे. 4 नंबरचा आहे ते स्पर्धा. स्पर्धा म्हणजेच कॉम्पिटिशन. आधी कमी अर्जदार असल्यामुळे निवड होण्याची शक्यता थोडी जास्त होती. म्हणजे जर 31 तारखेला लास्ट डेट राहिली असती तर समजा 1000 लोकांनी फॉर्म ॲप्लिकेशन केले तर त्या 1000 लोकांमध्ये 500 लोक जर समजा विन करायचे असतील तर कॉम्पिटिशन कमी होतं. आत्ता काय झालं, 1000 लोक आहेत तिथं अजून 1000 लोक 20 दिवसामध्ये ॲप्लिकेशन करतील, म्हणजे 2000मध्ये 500 जे घर आहेत ते डिस्ट्रीब्यूट करायचे म्हटले तर कॉम्पिटिशन जे आहे ते 1000 क्वांटिटीनं वाढलेलं आहे. म्हणजे एक फॉर एक्झाम्पल म्हणून सांगतोय तुम्हाला, कॉम्पिटिशन आहे ते तुमचं वाढलेलं आहे.
5 नंबरचा आपला पॉईंट आहे वेळेचा वापर. लवकर अर्ज करून संपूर्ण प्रक्रिया पूर्ण केली, पण आत्ता फक्त निकालाची प्रतीक्षा आहे. म्हणजे वेळेचा वापर कसा आहे, ज्या लोकांनी अगोदर डॉक्युमेंट काढून सगळी जी प्रोसेस आहे ती पूर्णपणे व्यवस्थितपणे पार पाडलेली आहे, पण त्यांना निकाल जो आहे तो 20 दिवस, 20 ते 30 दिवस वाढल्यामुळं अजून 20 दिवस वेटिंग करावं लागणार आहे. त्याच मुदत वाढ झाल्यानंतर जे अर्ज करणारे लोक आहेत, आत्ता नवीन अर्जदारांना वाढलेल्या वेळेचा उपयोग करून योग्य प्रोजेक्ट, बजेट आणि कागदपत्राची तयारी करता येते. म्हणजे जे लोक आत्ता ॲप्लिकेशन करणार आहेत त्यांना प्रोजेक्टवरती साईड करून बजेट, त्यांचं बजेट किती आहे, काही लोकांचं बजेट नाही, काही लोक कन्फ्युजनमध्ये अजून काही लोकांनी ॲप्लिकेशन केलं नव्हतं, ते लोक ॲप्लिकेशन करू शकते. कागदपत्र जे आहेत ते अजून राहिले असेल तर काढून त्यांना 20 दिवसाचा वेळ मिळाला आहे, ते लोक ॲप्लिकेशन करता येईल. एकूण परिणाम ओव्हरऑल काय झाला, जुन्या अर्जदारांसाठी ही धैर्याची परीक्षा आहे. त्यांनी सर्व काही वेळेत केलं पण निकालाची वाट पाहावी लागणार. नव्या अर्जदारासाठी ही सुवर्ण संधी आहे, सर्व तयारीसह योग्य निर्णय घेता येतो. म्हणजेच नवीन अर्जदार आहेत त्यांच्यासाठी सुवर्ण संधी आहे, त्यांना अजून 20 दिवस वाढून मिळेल. काही लोकांचे डॉक्युमेंट खरंच राहिलेले आहेत काढून, त्यांना योग्य निर्णय घेऊन योग्य त्या साईटसाठी ॲप्लिकेशन करता येईल. जुन्या लोकांनी ऑलरेडी ॲप्लिकेशन केलं त्यांच्यासाठी चांगला पॉईंट असा आहे की तुम्ही लोकही अजून ॲप्लिकेशन करू शकता, मल्टिपल साईट व्हिजिट करू शकता, त्या साईटवरती जाऊन तुम्ही पाहू शकता आणि तेथेही तुमचं ॲप्लिकेशन देऊ शकता. असं समजू नका की तुमच्यासाठी तोटे आहेत. तुम्ही अजून 40,000 अरेंज करा आणि 2 ॲप्लिकेशन अजून 2 साईटला टाका, जेणेकरून तुमचे विनिंगचे जे चान्सेस आहेत ते वाढतील.
तर मित्रांनो, असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा and thank you so much for watching this video. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.